श्री राजूबुवा बीज उत्सव निमित्त भव्य कुस्त्यांचे जंगी मैदान. श्री राजूबुवा बीज उत्सव निमित्त प्रथमच घोटी खुर्द भव्य कुस्त्यांचे जंगी मैदान. शनिवार दिनांक तेवीस तीन दोन हजार एकोणीस रोजी जंगी कुस्त्यांचे मैदान. प्रथम क्रमांकाचे बक्षीस एक लाख रुपये, द्वितीय क्रमांकाचे बक्षीस पंच्याहत्तर हजार रुपये, तृतीय क्रमांकाचे बक्षीस पन्नास हजार रुपये. तरी कुस्ती शौकीनांनी याचा लाभ घ्यावा. स्थळ घोटी खुर्द, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. आयोजक सचिन दादा कदम, युवा मंच घोटी.
संजय पाटलांच्या एकाधिकारशाही विरोधात भाजपचे नेते एकवटले. सांगलीची खासदारकी वाचवण्यासाठी देवेंद्र फडणवीस स्वतःच उतरले मैदानात. नमस्कार, मी तेजस्विनी खराडे, तुम्ही बघताय vajradhari न्यूज़. भाजपाचे विद्यमान खासदार संजय पाटलांच्यावर एकाधिकारशाहीचा आरोप करत जिल्ह्यातले भाजपाचेच अनेक नेते एकवटले आहेत. त्यांनी पक्षश्रेष्ठीकडे संजय पाटलांच्या उमेदवारीला कडाडून विरोध केलाय. दुसरा उमेदवार द्या, मी त्याला बहुमताने निवडून आणू, अशी मागणी या लोकांनी केली आहे. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच दोन हजार चौदाच्या निवडणुकीत सांगलीत भाजपाचा खासदार निवडून आला. वसंतदादांच्या सांगलीची खासदारकी भाजपाकडून जाऊ नये यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःच पुढाकार घेतलाय. पक्षांतर्गत वाद मिटवण्यासाठी त्यांनी जोराचे प्रयत्न चालवल्याचे समजते. गेले काही दिवस भाजपात विद्यमान खासदार संजय पाटील यांच्या विरोधात पक्षातून प्रचंड असंतोष उफाळून येताना दिसतोय. पक्षातल्याच लोकांनी संजय पाटलांच्या उमेदवारीला कडाडून विरोध केलाय. खासदार संजय पाटील हे एकाधिकारशाही चालवतात, काम करताना कुणाला विचारात घेत नाहीत, कुणाला किंमत देत नाहीत असे आरोप करत नाराज गटाने दुसरा उमेदवार द्या, आम्ही मोठ्या मताधिक्याने निवडून आणतो अशी मागणी केली आहे. याबाबत वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांना सोबत घेऊन सगळ्या नाराज गटाची बैठक आयोजित केली होती. सदर बैठकीत भाजपाचे सांगली जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख, सेनेचे आमदार अनिल बाबर, विलासराव जगताप, सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ आणि सुरेंद्र चौगुले आदी मंडळी उपस्थित होती. या सर्वांचीच समजूत काढण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चालवलाय. भाजपाकडून संजय पाटलांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे, पण स्वपक्षीयांचा विरोध कळीचा प्रश्न झालाय. ही नाराजी संपवण्यासाठी व सगळ्यांची एकत्रित मोठ बांधण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस धडपडतायत. निर्भीड आणि निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा vajradhari न्यूज़. धन्यवाद.